vadapav बनवण्यासाठी शिजवून घेतलेले बटाटे, वडापावचा मसाला बनवण्यासाठी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, आलं आणि पुदिना. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, मिरच्या, लसूण, कढीपत्ता, पुदिना आणि आलं हे सगळं वाटून घ्यायचं. भरपूर असं जिरे वाटून घ्यायचं. सगळा वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालायचा. कोथिंबीर भरपूर अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. हळद आणि थोडंसं लाल पावडर, चवीपुरतं मीठ, साखर, थोडीशी साखर आणि एवढा अर्धा लिंबू चिरून घ्यायचा, लिंबू पिळून घ्यायचा. तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा. हे कडलेलं सगळं कढीपत्ता ते ह्याच्या सारणमध्ये ओतायचं आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. मस्त असं वडापावचं सारण तयार झालं. थोडं डाळीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं आणि हळद घालायचं. हे हे कालवून घ्यायचं व्यवस्थित सरसरीत. भिजवून घ्यायचं. हे मिरच्या तळून घ्यायचं, असं मध्ये मध्ये असं कट मारायचं आणि मिरच्या तळून घ्यायचं. सरक बाजूला असं तळून घ्यायचं मिरच्या आणि त्याला मीठ लावायचं. राईट, मीठ घालायचं आणि हे असं मीठ सगळं लावून घ्यायचं सगळ्या मिरचीनं. वडे बनवले आणि ह्याच्यामध्ये डीप करायचं डाळीच्या पिठामध्ये.
छान असं डीप फ्राय करून घ्यायचं वडे. छान असं वडे तळून घ्यायचं. मस्त वडा तयार झाला वडापावचा. घरात तयार केलेली चटणी आहे खजूर आणि चिंचेची. ह्याचा व्हिडिओ आहे ह्याच्यावरती माझ्या डिस्क्रिप्शन
मध्ये
लिंक टाकते. मस्त असं चटणी लावून घ्यायचं आणि हा वडा त्याच्यामध्ये ठेवायचा आणि vadapav तयार मस्त खाण्यासाठी. मस्त असं झणझणीत vadapav तयार झाला.